तर नमस्कार, 2 दिवसापूर्वी भाजपला राम,राम, आज शरद पवार गटात प्रवेश, माजी केंद्रीय मंत्र्याचा मोठा निर्णय. माजी केंद्रीय मंत्री suryakanta patil यांनी 2 दिवसापूर्वी शनिवारी भाजपच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला होता. मात्र अवघ्या 2 दिवसानंतर आज सोमवारी त्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार गटात प्रवेश करण्याची शक्यता आहे. तर मागील 10 वर्षापासून suryakanta patil या भाजपमध्ये काम करीत होत्या. 2014 मध्ये भाजपमध्ये प्रवेश केला होता. suryakanta patil यांचा शरद पवार गटातील पक्षप्रवेश हा मुंबईत होण्याची शक्यता आहे. suryakanta patil यांनी राष्ट्रवादी शरद पवार यांच्यासोबत अनेक वर्ष काम केलेले होते. त्यांच्या कामाची पावती म्हणून शरद पवार यांनी पाटील यांना केंद्रीय ग्रामविकास राज्यमंत्रीपद संधी दिली होती. परंतु 10 वर्षापूर्वी भाजपची केंद्रात सत्ता आली आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर विश्वास ठेवत suryakanta patil यांनी भाजपात पक्षप्रवेश केला होता. भाजपात पक्षप्रवेशानंतर मागील 10 वर्षापासून भाजपने पाटील यांना कोणतीही जबाबदारी दिली नाही. महत्त्वाचे निर्णय घेताना त्यांचे मत विचारात घेतले जात नव्हते, त्यामुळे त्या नाराज असल्याची चर्चा होत्या. अखेर त्यांनी भाजप पक्ष सदस्यत्वाचा आणि हदगाव विधानसभा संयोजक पदाचा राजीनामा दिला. तर नांदेड जिल्ह्यात suryakanta patil यांनी डॅशिंग नेत्या म्हणून ओळख आहे. त्यांच्या राजीनाम्याने नांदेड जिल्ह्यात भाजपचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. तसेच शरद पवार गटाची ताकद या भागात वाढणार आहे. तर शरद पवार यांना त्या गोष्टीचा फायदा होणार आहे की यावर तुम्हाला काय वाटतं ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या Marathi Yalgaar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.